लाखोंच्या संख्येने ओबीसी मेळावा अकरा ऑगस्टला सांगलीत होणार. छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, पंकजा मुंडे उपस्थित राहणार. तर जरांगे पाटलांचे आंदोलन राजकीय असून त्यांच्या मागण्या मान्य होणे शक्य नसल्याचे प्रकाश शेंडगे यांचे पत्रकार परिषदेत वक्तव्य. राज्यातील सर्व ओबीसी आता पेटून उठले आहेत. ते आता स्वबळावर विधानसभा निवडणूक लढणार आहेत. ओबीसींच्या मतावर सहज निवडून येणे शक्य असल्याने आता कुठलाच ओबीसी नेता कुठल्याच राजकीय पक्षाकडे उमेदवाराची भीक मागणार नाही. स्वबळावर ओबीसीची सत्ता स्थापन करणार, अशी घोषणा माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत केली. जागा झालेल्या ओबीसीने समाजाने आपल्या मागण्यांचा एल्गार पुकारण्यासाठी अकरा ऑगस्टला सांगलीत ओबीसी मेळाव्याचे आयोजन केले आहे. त्याची माहिती देण्यासाठी या पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ओबीसी नेते प्रदीप, माजी महापौर संगीता खोत, नगरसेवक विष्णू माने, कल्पना कोळेकर उपस्थित होते. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आहे. त्यावर बोलताना प्रकाश शेंडगे म्हणाले की ओबीसी समाज आता आक्रमक झाला आहे. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला कुणबीचे दाखले देण्यास आमचा विरोध कायमच राहील. मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन आता राजकीय भूमिकेतून सुरू झाले आहे. त्यांनी सगळे सोयरे वगैरे मुद्द्यावर केलेल्या मागण्या या मान्य न होण्यासारख्या आहेत. सगळे सोयरे जी आर हा घटनाबाह्य आहे, म्हणून त्याला सर्वांचा, अगदी आदिवासी नेत्यांचाही विरोध आहे. आम्ही हा जी आर विरुद्ध आम्ही कोर्टात आव्हान दिले आहे, असेही प्रकाश शेंडगे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. यापुढील ज्या काही निवडणुका होतील त्या मराठा विरुद्ध ओबीसी अशाच होतील. मराठा समाजाने पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना पाडले आहे. आता याची पुनरावृत्ती ओबीसी समाज विधानसभा निवडणुकीत होऊ देणार नाही. किमान एकशे साठ ओबीसी आमदार तुम्हाला विधानसभेत दिसतील. सत्तेवर हल्लाबोल आता ओबीसी करताना दिसेल. ओबीसीचे आरक्षण पुन्हा स्थापन केल्याशिवाय राहणार नाही, असेही प्रकाश शेंडगे यांनी यावेळी सांगितलं.
हे पहा, जरांगे आमदार पाडण्याची जी भाषा करत आहेत, जरांगे हे ज्या समाजातून येतात त्यांची लोकसंख्या बघितली, त्यांचं मतदान बघितलं तर ते दहा ते बारा टक्क्याच्या वरती जास्त नाही आहे. ते जे बत्तीस टक्के म्हणतायत ते कुणबी बिणबी सगळे मिळून म्हणतायत ते, पण प्युअर एकंदर मराठा समाज म्हणतात बारा टक्क्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात नाही. पण दुसरीकडे आमची संख्या जी आहे, ओबीसी संख्या जी आहे ती साठ टक्के आहे. कारण एकोणीसशे एकतीस साली बावन्न टक्के संख्या होती, तर आता ती साठ टक्क्याच्या वरती गेली असणार. आणि आता मुस्लिम ओबीसी समाज जो आहे तो मोठ्या संख्येने जो आहे तो आता ओबीसी सोबत जो आहे तो त्या ठिकाणी येणार आहे. दलित समाजसुद्धा जो आहे तो या ठिकाणी आज ओबीसी सोबत जे आहे ते उतरणार आहे. कारण सगळ्या सोयऱ्याच्या जी आरला आदिवासींनी विरोध केलेला आहे, त्याचप्रमाणे दलित समाजाने सुद्धा त्याला विरोध केलेला आहे. कारण सगळ्या सोयऱ्याचा जी आर जो आहे त्याचा इम्पॅक्ट, त्याचा परिणाम जो आहे तो फक्त ओबीसी होणार नाही आहे.
तो शेड्यूल ट्राईबवर सुद्धा होणार आहे, शेड्यूल कास्टवर सुद्धा होणार आहे. आणि म्हणून झिरवळने स्वतः ज्यावेळी सर्वपक्षीय बैठक झाली त्याच्यामध्ये झिरवळांनी स्वतः त्याला विरोध केला की हा जी आर जो आहे तो आदिवासींच्या विरोधात जी आर आहे आणि म्हणून तो होता कामा नये, अशा प्रकारची भूमिका आदिवासी नेत्यांनी सुद्धा मांडलेली आहे. आणि त्यामुळं हा जी आर जो आहे हा जी आर काढ काढणं सरकारची एक परीक्षा आहे. आम्ही साडेआठ लाख त्या ठिकाणी आमचे ऑब्जेक्शन जे आहेत त्या ठिकाणी नोंदवलेले आहेत. ते ते जोपर्यंत त्या त्याचा विचार होत नाही आहे तोपर्यंत सरकारला सगळ्या सोयऱ्याचा जी आर काढणं तेवढं सोपं नाही. हा घटना बाह्य आहे आणि आम्ही ह्याला घटनात्मक बाह्य असल्यामुळे ह्यांना कोर्टामध्ये सुद्धा आम्ही आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे आमची एकीकडे न्यायालयीन लढाई सुरू आहे, एकीकडे रस्त्यावरची लढाई सुरू आहे. आणि जर जरांगे म्हणतात की ते पन्नास आमदार आणणार किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडणार, याचीसुद्धा तयारी आता या ठिकाणी ओबीसी समाजाने केलेली आहे. जेवढे या ठिकाणी ओबीसीच्या मेजॉरिटी आहे तो महाराष्ट्रामध्ये सिक्स्टी पर्सेंट आणि प्लस दलित आणि मुस्लिम केलं तर ऐंशी टक्के होत आहे. त्यामुळं महाराष्ट्राची येणारी सत्ता जी आहे किंवा येणारी निवडणूक जी आहे ते मराठा विरुद्ध ओबीसी अशीच होणार आहे. कारण लोकसभेमध्ये जे पंकजाताईच्या बाबतीत झालं, जे जे जानकरांच्या बाबतीत झालं, त्याची पुनरावृत्ती जी आहे ती आता ओबीसी समाज होऊ देणार नाही. त्यामुळे ओबीसी समाजसुद्धा जो आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचे प्रतिनिधी जे आहेत जास्तीत जास्त किमान एकशे साठ ओबीसी जे आहेत ते तुम्हाला विधानसभेमध्ये गेलेले दिसतील. धनगरांची पोरं असेल, रामोशाची, तेल्यांची, साळ्यांची, माळ्यांची, लिंगायतांची आता पोरं तुम्हाला या ठिकाणी विधानसभेमध्ये गेलेले दिसतील, मंत्रिमंडळात गेलेले दिसतील. या मंत्रिमंडळावरती आता हल्लाबोल जो आहे त्या सत्तेवरती ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही. जेवढे जी आर काढले तर सरकारने रात्री बेरात्री पावणे तीन वाजता जी आर काढलेले आहेत, हे सगळे जी आर जे आहेत ना पहिल्या कॅबिनेटमध्ये हे ओबीसीचे सगळी पोरं आहेत ना, ह्या पहिल्या कॅबिनेटमध्ये सगळे जी आर जे आहेत ना ते सगळे जी आर रद्द करून या ओबीसींचं आरक्षण जे आहे ते पुनर्स्थापन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून या सांगलीच्या मेळाव्याला जो आहे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सांगलीच्या मेळाव्यानंतर आमचे परत आम्ही मराठवाड्यामध्ये आमचे मेळावे परत सुरू होणार आहेत. त्यामुळे ओबीसी आता आता पूर्वीसारखं ओबीसी राहिलेलं नाही, त्याला आता त्याच्या अस्तित्वाची जाणीव राहिलेलं आहे. आणि म्हणून आमची अस्तित्वाची लढाई जी आहे ती आम्ही सांगलीमध्ये लढणार आहे. आमचा भविष्य, मुलांबाळांचं भविष्य जे आहे ते उद्ध्वस्त होऊ नये म्हणून मी आपल्यामार्फत सगळ्या ओबीसी समाज बांधवांना मी आवाहन करतो की एक दिवस जो आहे तो आपण या ओबीसी मेळाव्यामध्ये हा बायका मुलांसकट हजर राहून आपल्या अस्तित्वाची, आपल्या आरक्षणाच्या बचावाची, संघर्षाचे या ठिकाणी नांदी जी आहे त्या ठिकाणी आपण आपण लढूया. आणि म्हणून हा मेळावा जो आहे हा ऐतिहासिक मेळावा सांगलीमध्ये होणार आहे. याच्यामध्ये या मेळाव्यामध्ये आम्ही इशारा देणार आहोत. आणि जर सरकारने जर तरीसुद्धा जर हिंमत केली मग मात्र राजकीय लढाई जी आहे, मतपेटीची लढाई ही ओबीसी लढून या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.